श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण डिसेंबर हा महिना कसा राहणार आहे. वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर महिना आणि या महिन्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्टी, महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचे योग येणार आहेत, असे काहीसे संकेत आहेत. या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते की कुठलाही निर्णय घेण्याची वेळ तुमच्यावर जरी आली तरी सुद्धा तुम्ही ती सक्षमपणे पेलणार आहात, त्या माध्यमातून जाणार आहात. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नेश गुरुदेव ज्यांचं गोचर षष्ठातनं होत आहे. गुरुदेव जेव्हा षष्ठातनं गोचर करतात त्यावेळेस हितशत्रूंचा त्रास हा प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवू देतात किंवा तुमच्या भोवताली निर्माण करतात. तर यासाठी तुम्हाला दत्त उपासना करणं खूप गरजेचं आहे. या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची सेवा करा, उपासनेत राहा, याचा औचित्य तुम्हाला साधता येणार आहे. या महिन्यात येणाऱ्या दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि त्या माध्यमातून सांगू इच्छिते की या महिन्यामध्ये जास्तीत जास्त दत्त महाराजांची सेवा करा, उपासना करा, म्हणजेच तुम्हाला हितशत्रूंचा त्रास किंवा मानसिक तणाव या गोष्टीतून तुम्ही बाहेर पडू शकाल. राशीपत्रिकेतील लग्नस्थान हे महत्वाकांक्षा सुद्धा दर्शवतं, आत्मविश्वास दर्शवतं. या बाबतीत विचार केला तर या महिन्यामध्ये संमिश्र परिस्थिती तुमची राहणार आहे. कधी खूप उत्साह असेल तर कधी काही गोष्टींचं तुम्ही मनावरती दडपण घेऊ शकाल. तर या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठीचा उपाय सांगितला आहे, तो नक्की करा. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरून आपण कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो, गुंतवणुकीचे योग पाहतो. या दृष्टीने विचार केला तर धनस्थानाचे अधिपती तृतीयातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला मीडिया क्षेत्रात तुम्ही काम करत आहात तर तुमच्यासाठी संधीचा काळ आहे. त्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल, त्या माध्यमातून तुम्ही पैसा गुंतवणूक करू शकाल. त्याचबरोबर जागा खरेदी विक्रीचे काही काम करणारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचं काम करणारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी हा महिना संमिश्र आहे. तुम्हाला दोन्ही प्रकारचे नफा आणि तोटा या दोन्ही प्रकारचे संमिश्र प्रमाणामध्ये फळ प्राप्त करून देण्यासाठी ही स्थिती आहे. तृतीय स्थानामध्ये विराजमान असणारे शनी महाराज हे तुम्हाला कुटुंबाचं सौख्य मध्यम स्वरूपात देतील. काही अंशी निर्णय घेण्याची वेळ येईल आणि त्या निर्णयामध्ये तुमचं मत कसं बरोबर आहे हे सांगण्यासाठी किंवा व्यक्त होण्यासाठी तुम्हाला वेळ व्यतीत करायला लावतील. समजावून सांगणं किंवा इतर भावंडांना समजून घेणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात करायच्या आहेत. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम परिश्रमाचं हे तिसरं घर, कीर्ती प्रसिद्धीचं तिसरं घर. शनी महाराजांचं गोचर या ठिकाणी मार्गी अवस्थेत सुरू आहे. गेल्या काही महिन्यामध्ये शनी महाराज वक्री होते आणि त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा प्रमाणामध्ये दगदग, धावपळ या सगळ्या गोष्टीतनं जावं लागत होतं. परिश्रम स्थानाचे अधिपती परिश्रम स्थानामध्ये जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ देतात. ते म्हणजे तुम्ही जे काही कार्य कराल त्यातनं मोठी प्रसिद्धी, कीर्ती या सगळ्या गोष्टी प्राप्त करून देतात. परंतु शनी महाराजांचा एक गुणधर्म आहे तो म्हणजे नैराश्य.
तुम्ही जे काम करताय ते काम जर लगेच सुलभतेने नाही झालं तर तुम्हाला लगेचच नैराश्य निर्माण करून देतात. पण यातनं बाहेर पडण्यासाठीचा उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, तो करा म्हणजे नक्कीच तुम्ही या सगळ्या संकटातनं लगेच बाहेर पडाल किंवा या मानसिकतेतनं तुम्ही बाहेर पडू शकाल. वाहन वास्तूच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला या महिन्यामध्ये वास्तूचं संकल्पित वास्तू पूर्ण करून देण्यासाठी काही अडचणी येऊ शकतात. तर आता आपण यासाठी उपासना करायची कुठली ती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. वास्तू घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात प्रयत्न करा. पहिला पंधरवडा तुम्हाला थोड्याशा अडचणीचा दिसून येत आहे. याचबरोबर ज्यांना वास्तू आहे, वाहन आहे तर त्याचं सौख्यही प्राप्त करून देणं इतकंच गरजेचं आहे जितकं की तिथे आपण ते नवीन घेणं. नवीन आपण रोज घेत नाही, परंतु ज्या ठिकाणी राहतो तेथील सुख मिळालं तरी सुद्धा आपण आनंदित होतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. कुटुंबामध्ये एखाद्या कार्याची वर्णी लागू शकते, त्या कार्यामध्ये तुम्ही आनंदित होऊ शकता. सत्कार्य तुमच्याकडनं घडण्याचे योग या महिन्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांसमवेत तुम्हाला त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचे योग आहेत. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या ठिकाणी असणारी मेष रास आणि मंगळदेवांचं गोचर हे कर्केतनं होत आहे. ज्यावेळेस कर्क राशीतनं मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस ते थोडेसे त्यांच्या राशीतनं नीच होतात, त्यामुळे तुम्हाला निगेटिव्ह परिणाम नक्कीच देऊ शकतात. ज्यांना फॉर्म फिलअप करायचे त्यांच्यासाठी हा महिना थोडासा संमिश्र आहे. काळजी घ्यावी लागेल, वेळ व्यतीत होईल, धावपळ होईल, असे काहीसे प्रसंग येऊ शकतात. ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी आर्ट्स, कॉमर्स आणि शिक्षण सुरू असणाऱ्या वर्गासाठी हा महिना मध्यम आहे. तुम्ही अभ्यासाची जोड थोडीशी वाढवा. अभ्यास एकाग्रतेने होणार नाहीये, मन डायव्हर्ट होणार आहे, इतर काही कामांमध्ये भटकणार आहे. विशेष काळजीपूर्वक अभ्यासाकडे लक्ष द्या. त्याचबरोबर ज्यांचं सायन्स आणि शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी हा महिना उत्तम आहे. एम एस करताय, एम बी बी एस करताय, तुमच्यासाठी हा महिना उत्तम आहे. नक्कीच तुम्ही तुमचं काम व्यवस्थितरित्या करू शकाल. थोडेसं तुम्हाला गुरुचं बळ नाहीये, अष्ट षष्ठातनं गुरु देवतेचं गोचर सुरू आहे, त्यामुळे तुमचं मन कुठेतरी विचलित होतं, व्यथित होतं, असंतुष्ट राहतं, अशा काहीशा गोष्टी होतात. तर या सगळ्यातनं जाताना तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छिते की प्रसन्न मन राहण्यासाठी मेडिटेशन नक्कीच करा, म्हणजे तुमच्या अभ्यासातली एकाग्रता वाढू शकेल. पाचव्या घरावरून आपण प्रेम प्रणय पाहतो. या महिन्यामध्ये प्रणयाचे योग या ठिकाणी येणारे हर्षल देव तेरा तारखेनंतर येत आहेत, त्यामुळे नक्कीच प्रेम प्रणय तुम्हाला भरभरून मिळेल, एकमेकांची साथ सोबत मिळेल आणि त्या माध्यमातून तुम्ही आनंदित होताल. लव्ह पार्टनर सोबत तुम्हाला जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला लावणारा हा हर्षल देवांचा शुभ संकेत म्हणता येईल.
राशीपत्रिकेतील पाचव्या घरावरून आपण संततीचे योग पाहतो. संतती होईल की नाही, कधी होईल, कुठल्या वर्षी होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा झाला तर तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं तितकंच गरजेचं आहे. त्यानुसार आपण व्यवस्थित मार्गदर्शन करून घेऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार तुम्हाला या वर्षी संततीचं सौख्य कसं मिळेल किंवा या महिन्यात संततीचं सौख्य कसं मिळेल या सगळ्या गोष्टीचा विचार होतो. तर त्या अनुषंगाने विचार केला तर हा संपूर्ण महिना तुम्हाला संततीच्या बाबतीमध्ये थोडीशी काळजी चिंता वाढवणार आहे वाटू शकते, कारण तुमचे पंचमेश नीच राशीतनं गोचर करतायत आणि या ठिकाणी शनिदेवांची तिसरी दृष्टी येते. त्यामुळे शनिदेव तुम्हाला काही अंशी चिंतित करतील, तुम्हाला त्या तुमच्या संततीच्या आरोग्याबाबतीमध्ये, शिक्षणाबाबतीमध्ये व्यथित करतील, चिंतित करतील, असे काहीसे प्रसंग येऊ शकतात. सहावं घर हे हितशत्रूंचं, सहावं घर हे रोगाचं. सहाव्या घरामध्ये असणारी वृषभ रास, शुक्रदेवतेची रास, शुक्रदेवतेचं गोचर दोन फेब्रुवारीपर्यंत तुमच्या राशीपत्रिकेतील लग्नातनं होत आहे. तदनंतर शुक्रदेव तुमच्या धनातनं गोचर करतील. त्यामुळे नेत्र या संदर्भातील विकार, ॲलर्जी, धुळीची ॲलर्जी होणं किंवा त्वचेचे विकार उद्भवणं असे काहीसे प्रसंग तुम्हाला या महिन्यात जाणवू शकतात. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावर आपण जोडदाराचं सौख्य पाहतो, त्याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय पाहतो. या महिन्यामध्ये भागीदारीचे व्यवसाय ज्यांचे सुरू आहेत त्यांच्यासाठी उत्तम स्थिती आहे. ज्यांना नवीन सुरू करायचे त्यांनी कागद, कापड, गोड पदार्थ, प्लास्टिक संदर्भातील व्यवसाय सुरू करावे, त्यामध्ये उत्तम यश मिळेल. याचबरोबर ज्यांना छोट्याखानी व्यापार सुरू करायचा आहे, जो स्वतंत्र करायचा आहे, एकट्याने करायचा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. प्रयत्न करा, थोडीशी प्रयत्नांची जोड किंवा तुमच्या अपेक्षांची जोड वाढवावी लागणार आहे त्या माध्यमातून ते काम पूर्ण करून घेण्यासाठी. राशीपत्रिकेतील सप्तम स्थान जोडदाराच्या सौख्याचं आहे. तुमच्या जोडदाराची साथ सोबत तुम्हाला मिळेल, परंतु त्या बाबतीमध्ये तुम्हाला थोड्याशा अंशी, काही अंशी तुम्हाला त्यांच्यासोबत मतवैचारिकता सुद्धा या महिन्यात दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे सप्तमेश सप्तमाच्या षष्ठातनं गोचर करणं म्हणजे व्ययस्थानातनं गोचर करणं आणि शत्रू राशीतनं गोचर करणं हे तुम्हाला थोडंसं त्रासदायक ठरू शकतं. कुठलाही निर्णय देताना किंवा तुमचं मत सांगताना थोडासा वेळ घ्या, लगेचच व्यक्त होऊ नका, याचे दुष्परिणाम तुम्हाला दिसून येऊ शकतात. पत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय होईल का, नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल का, नवीन व्यवसाय सुरू करावा या संदर्भातील विचार तुम्हाला येत असतील तर नक्कीच भाग्यस्थानाची स्थिती पाहणं गरजेचं आहे. भाग्यस्थानाचे अधिपती रविदेव ज्यांचं गोचर व्ययातनं होतंय, त्यामुळे भाग्योदय हा तुमचा पंधरा डिसेंबर नंतर मोठ्या प्रमाणात दर्शवून येत आहे. या माध्यमातून सांगू इच्छिते की तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सह्या करायच्या आहेत, एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचा असेल किंवा नवीन नोकरीची संधी तुम्हाला मिळालेली आहे, तुम्हाला जॉईनिंग करायचं आहे, तर तुम्हाला पंधरा डिसेंबर नंतरचा कालावधी अतिशय उत्तम राहील. या माध्यमातून तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या करू शकाल किंवा नवीन ठिकाणी तुम्हाला रुळण्यासाठी, तिथली व्यवस्था तुम्हाला ॲडजस्ट करून घेण्यासाठी, कलिक लोकांसोबत मैत्री करण्यासाठी तुम्हाला पंधरा डिसेंबर नंतरचा कालावधी अतिशय उत्तम आहे. तत्पूर्वी जरी तुम्ही जॉईन झालात एखाद्या जॉबमध्ये तरी सुद्धा तुम्हाला ते पंधरा दिवस थोडेसे जड जाऊ शकतात. दहावं घर हे व्यवसायाचं आहे. दशमस्थानावर आपण वडिलांचं सुख सुद्धा पाहतो. तुम्हाला तुमच्या वडिलांचं सुख या महिन्यामध्ये मध्यम स्वरूपात मिळणार आहे. काही अंशी त्यांच्यासोबत वादावाद, मतभिन्नता होऊ शकते. याचं कारण समजून घ्या, कारण या ठिकाणी आहेत केतुदेव. केतुदेव हे कन्या राशीतनं गोचर करतायत आणि हा बराचसा कालावधी आहे की जे केतुदेव तिथेच वास्तव्य करणार आहेत. त्यामुळे जास्त कुठल्याही विषयावरती चर्चा करू नका, सामोपचाराने सोडवायचा प्रयत्न करा. त्यांचं मत ऐकून घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचं मत त्यांना लगेचच व्यक्त करू नका, म्हणजे वादाचे प्रसंग मोठ्या स्वरूपात येणार नाही. याचबरोबर काही वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामे करायची असतील तर ती सुद्धा तुम्ही या महिन्याच्या पंधरा तारखेनंतर करा, ती कामे सुलभतेने होतील. व्यवसाय वाढवायचा असेल, व्यवसायामध्ये नवीन काही मशीन घ्यायच्या आहेत किंवा इतर काही गोष्टी तुम्हाला त्या गोष्टीमध्ये ॲड करायच्या आहेत, व्यवसायामध्ये ॲड करायच्या असेल तर त्यासाठी सुद्धा पंधरा डिसेंबर नंतरचा कालावधी अतिशय उत्तम आहे. कागद, कापड, गोड पदार्थ किंवा तुम्ही लक्झरी वस्तू कुठल्याही, म्हणजे त्यामध्ये चैनीच्या वस्तूमध्ये सगळ्या आल्या, सौंदर्य प्रसाधने आली, या संदर्भातील व्यवसाय करायचे तर त्यासाठी सुद्धा या महिन्याची पंधरा तारीख तुमच्यासाठी शुभ आहे. पंधरा तारखेनंतर तुम्ही तो व्यवसाय सुरू करावा. राशीपत्रिकेतील लाभाकडे जाऊयात. लाभस्थान हे तुम्हाला आर्थिक प्रगतीचं आहे. ते शुक्रदेव ज्यांचं गोचर धनात्न होत आहे, त्यामुळे लाभ प्राप्ती आणि गुंतवणूक असे दोन्हीही योग तुम्हाला या महिन्यात आहेत. गुंतवणुकीची संधी पण मिळू शकते आणि लाभही प्राप्त होऊ शकतो. फक्त तुमची थोडीशी धावपळ होऊ शकते. व्यवसायासाठी तुमची दगदग धावपळ होणे आहे किंवा गुंतवणुकीचे योग आहेत, त्यामुळे सकारात्मक खर्च सुद्धा होणे आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये सप्तमेश व्ययातनं गोचर करतोय, त्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यासाठी, त्यांच्या हौशीसाठी तुम्हाला या महिन्यात खर्च करायला लागणार आहेत. हे खर्च तुमचे होतील, पण तुम्ही त्या खर्चातनं समाधानी राहणार आहात. राशीपत्रिकेतील व्ययस्थान खर्चाचे आहे जे आपण समजून घेतलं. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड दिली तर नक्कीच हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्तम जाण्यासाठी, कामातील गती वाढण्यासाठी मदत होईल. सगळ्यात प्रथम तुम्हाला शिक्षण घ्यायचंय, शिक्षणातल्या अडचणी कमी करायच्या आहेत, फॉर्म फिलअप करायचे आहेत, अडचणी येत आहेत त्यातनं बाहेर पडायचंय, परदेशात जायचंय, शिकायचंय, त्यासाठी सुद्धा अडचणी येत आहेत, तर या सगळ्यासाठी तुम्ही या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्र वाचायचं आहे. पंचम स्थानावरती शनिदेवांची तिसरी दृष्टी येत आहे. नक्की काळजीपूर्वक तुमच्याकडनं रोजच्या रोज मारुती स्तोत्र पठण झालं पाहिजे. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानावरनं आपण जोडदाराचं सौख्य पाहतो, ते सुद्धा मध्यम स्वरूपातलं आहे. या संपूर्ण महिनाभर रीम बुधाय नमः हा जप करा, म्हणजे तुमच्या पतीचं किंवा पत्नीचं सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. चतुर्थ स्थान हे दूषित झालेलं आहे. चतुर्थ स्थानामध्ये राहुदेव आहेत, दशम स्थानात केतुदेव आहेत. केतुदेव हे डिटॅच करतात तुमचं नातं, व्यवसाय, काम या सगळ्यातनं तुम्हाला तोडफोड करण्यासाठी किंवा विभक्त करण्यासाठी प्रेरित करतात आणि राहुदेव हे तुम्हाला विनाकारण संभ्रम निर्माण करून देतात. मग हे दोन्ही ग्रह जेव्हा केंद्रातनं गोचर करतात त्यावेळेस याचे परिणाम तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात जाणवत राहतात. म्हणूनच काही अंशी बऱ्याच पत्रिका हाताळल्या जातात, त्या माध्यमातून सांगितलं जातं की आमची धनुरास आहे, साडेसाती संपली तरी आम्हाला त्रास का? तर तुम्हाला त्याचं कारण सांगते. अठरा महिन्यांचा कालावधी असतो की एक ग्रह अठरा महिने त्या स्थानामध्ये राहतो. अठरा वर्षांनी राहुदेव तुमच्या चतुर्थातनं गोचर करतायत आणि दशमातनं केतुदेव गोचर करतायत. आता हे जे गोचर आहे तर हे परिवर्तन होणं अजून बराचसा कालावधी आहे की जो परिवर्तनाचा आहे, तर तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं जावंच लागणार आहे. यासाठी तुम्ही जर नित्य उपासना ठेवली, दत्त महाराजांची उपासना ठेवली, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतेची उपासना ठेवली तर नक्कीच मोठे प्रसंग कुप्रसंग येणारच नाही. छोट्या मोठ्या गोष्टी होतील पण त्यातनं तुम्ही बाहेर पडण्यासाठी मदत सुद्धा होणार आहे. याचबरोबर एक विशिष्ट गोष्ट सांगू इच्छिते, ज्यांची पत्रिका ज्यांची धनुरास आहे आणि जन्मपत्रिका तुम्ही अजून दाखवून पाहिली नाहीये, मार्गदर्शन घेतलेलं नाहीये आणि त्या माध्यमातून नवीन व्यवसाय करू इच्छिता, लग्नाचे योग पाह पाहू इच्छिता, तर त्यासाठी तुम्ही तुमची कुंडली दाखवून घ्या, कारण या महिन्यामध्ये तुम्हाला त्याची आवश्यकता पडू शकते आणि त्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळे तुम्ही तुमची कामे सुलभतेने पटपट करून घेऊ शकता. ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा महिना संमिश्र आहे. थोडी प्रयत्नांची जोड वाढवावी लागणार आहे. गुरुदेव वक्र स्वरूपात गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला विवाहाचे योग येतील, संकेत येतील, माहिती किंवा पाहण्यातले स्थळ तुम्हाला सुचवून येऊ शकतात, पण यामधील अडचणी कमी करण्यासाठी दत्त उपासना तुम्हाला सुचवलेली आहे, ती तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या सह आणखीन एक नवीन यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेत घेऊन येत आहोत. त्याचं नाव आहे स्वामी कृपा वास्तू. या वास्तू चॅनलवरती मी तुम्हाला एक वास्तुतज्ञ म्हणून वास्तूसाठी लागणाऱ्या घरातील छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांचा बदल केल्यामुळे, परिवर्तन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये विना तोडफोड तुम्ही तुमच्या घराचं सौख्य प्राप्त करून घेऊ शकता याची माहिती देणार आहे. जसं तुम्ही भरभरून प्रेम आणि प्रतिसाद आपल्या या यूट्यूब चॅनलला दिलेला आहे तसाच त्याही चॅनलला द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि त्याचबरोबर त्या चॅनलवरती येणारी जी महत्त्वपूर्ण माहिती आहे, छोट्या छोट्या टिप्स असतील त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या घरातलं परिवर्तन करून घ्या, वस्तूंचं परिवर्तन करून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचं कुटुंबाचं सौख्य, घरातील एकत्र राहिल्यामुळे तुम्हाला एकमेकांच्या सोबत जुळवून घेण्यासाठी मदत मिळू शकेल. तर आज आपण संपूर्ण डिसेंबर महिना धनुराशीच्या जातकांना कसा राहणार याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.